नमस्कार, मी अल्पना तारे Abhi's Homeमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. श्रावण संपलाय, दोन चार दिवसामध्ये गौरी गणपतीचं आगमन होणार आहे. त्यासाठी आपण पंधरा वीस दिवसापूर्वीपासूनच तयारी सुरू करून देतो. त्यासाठी आपण कापसाचे वस्त्र, महालक्ष्म्यांसाठी चांगली साडी, दागिने, अलंकार सगळं खरेदी करतो, घराची स्वच्छता करतो. मग आता ज्या दिवशी महालक्ष्म्यांचं आगमन होतं त्या दिवशी आपल्याला काय करायला पाहिजे, सकाळी पावलं कशी काढायला पाहिजे, आज आपण ते पाहणार आहोत. महालक्ष्म्यांचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी सकाळी लवकर उठून घरं झाडून स्वच्छ पुसून अंगणामध्ये सडा रांगोळी काढून व्यवस्थित तयार व्हावं, काठापदराची साडी नेसावी. त्यानंतर आपल्याला मेन एंट्रन्स जिथून आपण घरामध्ये गेट असतं तिथून एंट्री करतो त्या जागेवरती रांगोळीने पावलं काढावे. आता आमच्या इथे जी पद्धत आहे मी आपल्याला त्यानुसार सांगते. आमच्या इथे ज्येष्ठ आणि कनिष्ठिका गौरी सोबत एक बाळ आहे म्हणून आम्ही लोक सहा पावलं काढतो आणि त्यामध्ये हळदी आणि कुंकू थोडं थोडं घालतो. आता ते पावलं आपल्याला जिथून आपण घरामध्ये एंट्री करतो त्या जागेवरती दाराच्या उंबरठ्यावरती, उंबरठासुद्धा आपल्याला त्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे तिथे. त्यानंतर आपलं देवघर जिथे आपण आपले आभूषण सोन्याच्या वस्तू ठेवतो त्या कपाटाजवळ आपलं कोठारघर आहे जिथे आपण अन्न ठेवतो, सगळं आपल्या धान्याच्या कोठ्या ठेवतो त्या जागेवरती, सगळ्या जागेवरती आपल्याला पावलं काढायची आहे. स्वयंपाकघरामध्ये, देवघरामध्ये सगळीकडे पावलं काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडं थोडं हळद कुंकू टाकून घ्यायचं असतं. देवाजवळ समई लावावी, औक्षणाचं तबक तयार करून ठेवावं, वाजवायला झांज किंवा आपलं पळी फुलपात्र असलं तरी चालेल. वर्षातून एकदा त्यांचं आगमन होतं, हसून आपल्याला त्यांचं स्वागत करायचं असतं. आता हे पावलांच्या मागचं रहस्य काय आहे, कशाला पावलं काढतात? तर जिथे आपण पावलं काढलेले असतात तिथे महालक्ष्मी तबकामध्ये त्यांना मुखवटं घेतात, त्याच्यावरती छान एक ब्लाऊज पीस वस्त्र अंथरून त्यांना व्यवस्थित झाकायचं आणि तिथे ते तबक ठेवतात. आणि मग महालक्ष्मी विचारते इथे काय आहे, तर घरातली सून म्हणते इथे सोन्याची पावलं आहे. बऱ्याच जागेवरती असं सुद्धा म्हणतात इथे धान्य आहे, इथे कोठारघर आहे, इथे समृद्धी आहे, इथे विद्या आहे. जसं आपल्या इथे पद्धत असणार त्या पद्धतीने आपण करावे. अशा प्रकारे सगळ्या घरभर महालक्ष्म्यांना फिरवून झाल्यानंतर दे तीन वेळेस त्यांना अशा प्रकारे करावं आणि तिसऱ्या वेळेस जेव्हा आतमध्ये येतो आपण उंबरठा ओलांडून तेव्हा तिथे माप ठेवून आतमध्ये महालक्ष्म्यांसोबत यावं.
देवाजवळ जाऊन त्यांना दर्शन करवावं आणि त्यानंतर जिथे आपण त्यांना साड्या वगैरे नेसून सगळं तयारी केलेली आहे तिथे आपल्याला मुखवटे स्थापित करून त्यांचं व्यवस्थित पूजा अर्चा विधी करावी. आता पावलं कसे काढायचे ते आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच छान छान नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. अशा प्रकारचे पावलं सकाळी घरं स्वच्छ झाडल्यानंतर पुसल्यानंतर काढावी. आपल्याला पाच बोटं काढावी पावलांवरती. अशा प्रकारे प्रेस करावं. आपल्याला प्रत्येक पावलांवर थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारची पावलं आपल्याला आपलं जे मेन गेट आहे जिथून आपण घरामध्ये एंट्री करतो तिथे, उंबरठा, घरामध्ये देवघराजवळ, आपलं बेडरूम आहे जिथे आपण कपाट ठेवतो त्या जागेवरती, अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ सगळीकडे आपल्याला अशा प्रकारचे पावलं काढायचे आहे. आता आपण दुसरे प्रकारचे पावलं पाहूया. आपल्याला पाच पाच बोटं काढायची आहे. पावलं काढून झाल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू प्रत्येक पावलांवरती थोडं थोडं टाकायचं आहे. अशा प्रकारचे रांगोळीचे पावलं आपण पहिल्या रांगोळीमध्ये जिथे सांगितले असेही काढले तरी चालतील. आता आपण तिसरे प्रकारचे पावलं कसे काढायचे ते पाहणार आहोत.
पावलं काढून झाल्यानंतर आपल्याला थोडी थोडी हळदी कुंकू प्रत्येक पावलांवर टाकायची. हे आत्ता आपण बघितले सकाळी अशा प्रकारचे रांगोळीचे पावलं काढायचे. आता दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला कसे पावले काढायचे ते आपण पाहणार आहोत. छोट्या डिशमध्ये आपल्याला हळदी आणि कुंकू एकत्र करून घ्यायचे. आपल्याला दुपारचे पावलं रांगोळीने नाही काढायचे, हळदी कुंकूने किंवा चंदनाचे पावलं काढायचे असतात. तर ते कसे काढायचे ते आपण पाहणार आहोत. आपल्याला हे सुद्धा सहा पावलं काढायची आहे. हळदी कुंकूचे असल्यामुळे आकार व्यवस्थित येत नाही, पण थोडंसं जर व्यवस्थित सावकाश केलं तर खूप छान पावलं काढता येतात. अशा प्रकारे पावलं काढून झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक पावलांवरती थोडं थोडं हळदी कुंकू आपण असे पावलंसुद्धा काढू शकतात किंवा मी आधी आपल्याला दोन वेगळ्या प्रकारचे अजून रांगोळीचे पावलं सांगितले, जे आपल्याला सोयीस्कर वाटत असतील तसे पावलं काढले तरी चालतील, पण आपल्याला हळदी कुंकू एकत्र करून किंवा वेगवेगळे हळदी कुंकूचे जमत असतील तसेही काढले तरी चालतील. आजकाल बाजारामध्ये छापेसुद्धा मिळतात, त्याच्यानेही काढले तरी चालतील.
चंदनाचे पावलं काढण्यासाठी आपल्याला चंदन असं एका ताटलीमध्ये उगाळून घ्यायचं किंवा आजकाल आयत्या डब्या मिळतात ते सुद्धा घेतलं तरी चालतं. आता आपल्याला काय करायचं आहे ते पहा. हे बघा, आपले जे हे हात आहे ना, याची आपल्याला अशी मुठ्ठी करायची आहे आणि हे यामध्ये असे व्यवस्थित बुडवून घ्यायचे. बुडवल्यानंतर आपल्याला असे ठेवायचे आणि याच्यावरती आपल्याला असे पाच बोटं ठेव, एक, दोन.